ग्रीन हायड्रोजन धोरणाला बुस्टर, 64,000 रोजगार निर्मिती होणार, फडणवीसांची माहिती. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या पुढाकारातून ग्रीन हायड्रोजन क्षेत्रात 2,76,300 कोटींचे करार करण्यात आले. याबाबत फडणवीसांनी माध्यमांशी संवाद साधत माहिती दिली. महाराष्ट्राच्या दृष्टीने महत्त्वाचे करार झाले आहेत. यात ग्रीन हायड्रोजन विषयात 2,70,000 कोटी गुंतवणूक होणार आहे. यात NTPCसह 7 मोठ्या कंपन्यांचा समावेश असणार आहे. यातून 63,900 रोजगार निर्मिती होईल, असं त्यांनी म्हटलेलं आहे. devendrafadnavis म्हणाले की महाराष्ट्र ग्रीन हायड्रोजन क्षेत्रात अग्रणी होणार आहे. आणखीन एक करार म्हणजे आर्सेलर मित्तल सर्वात मोठ्या स्टील कंपनीसोबत करण्यात आला आहे. यावेळी मुख्यमंत्री eknathshinde आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांची उपस्थिती होती. एक्सेलर मित्तल, निप्पॉन स्टील आणि महाराष्ट्र सरकार यांच्या 6 मिलियन टन ग्रीन पोलाद प्रकल्प महाराष्ट्रात स्थापन करण्यासाठी करार केला आहे. यातून 40,000 कोटी रुपये गुंतवणूक येणार आहे, तर 20,000 रोजगार निर्मिती होणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
Maharashtra has been the first state to actually create and introduce a very comprehensive policy for green hydrogen projects. आणि I must thank all of you for responding to the policy. Policy आम्ही तयार करू शकतो, पण पॉलिसीला रिस्पॉन्स मिळणं देखील गरजेचं असतं. आणि all the people who have come today to sign the MOU are very serious people. These are the people who have a very strong standing in the market. त्यामुळे मला या गोष्टीचा अगदी विश्वास आहे की आज जे MOU या ठिकाणी आपण साईन करतोय, ते MOUs real इन्व्हेस्टमेंटमध्ये ट्रान्सलेट होतील आणि ग्रीन हायड्रोजनचे प्रोजेक्ट्स हे महाराष्ट्रामध्ये निश्चितपणे तयार होतील. देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी यांनी आपल्यासमोर काही टार्गेट्स दिलेले आहेत. आपलं पहिलं टार्गेट हे 2030चं आहे आणि 2030पर्यंत आपल्याला जितकं जास्त आपल्या अर्थव्यवस्थेला डिकार्बनाइज करता येईल तेवढं करण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आणि 2070मध्ये India has to be carbon neutral आणि त्याच्याकरता सोल्युशन्स हे आपल्याला रिन्युएबल्समध्ये, नवीन टेक्नॉलॉजीजमध्ये त्या ठिकाणी पाहावे लागतील. आणि ग्रीन हायड्रोजन ही एक अशी इमर्जिंग टेक्नॉलॉजी आहे की ज्याच्यामध्ये आपण पर्यावरणाचा संपूर्ण समतोल राखून चांगल्या प्रकारे एनर्जी तयार करू शकतो.
Initially सगळं नवीन अशा प्रकारचं टेक्नॉलॉजीज आणि सगळे प्रयोग असल्यामुळे we also thought that the government of Maharashtra should help in setting up of these projects. आणि म्हणून आम्ही त्याच्यामध्ये काही सबसिडीचे निर्णय घेतले आणि अँकर युनिटला 30% कॅपिटल सबसिडी देण्याचा निर्णय केला. 3 units will be anchor units असं देखील आम्ही जाहीर केलं. Now today we have signed 7 MOUs. So the million dollar question will be, who will be the anchor units? So we would like to tell you that we are creating a very transparent process by which we will define.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.